मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सरकार पराकोटीचा प्रयत्न करताना दिसतंय. राज्य मागास आयोगातही भरपूर बदल केले गेले, इतके की तो मागास आयोग नाही तर मराठा आयोग झाल्याचा आरोप इतर समाजानं केला. आताही शुक्रे आयोगाचा अहवाल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनुकूल असेल यात अनेकांना काही शंका नाही. मुद्दा आहे तो हा अहवाल न्यायालयात टिकेल का याचा, कारण याआधीच्या गायकवाड आयोगानं जवळपास अशाच निकषांच्या आधारे तयार केलेला अहवाल सर्वोच्च न्यायालयानं फेटाळला होता. त्यामुळे वेळ मारून नेण्यासाठी घाई गडबडीत सर्वेक्षण करण्यापेक्षा मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचंच असेल तर ते प्रामाणिक इच्छा ठेवून कुठल्याही दबावाला बळी न पडता विस्तृत स्वरूपात सर्वेक्षण करून इम्पेरिकल डाटा गोळा करण्या करून मग देण्याची गरज आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ज्या पद्धतीनं सरकारने जरांगेचं आंदोलन हाताळलं आहे ते बघता यातून इतर समाजांनाही प्रेरणा मिळाली नाही तरच नवल. निवडणुकांचं वर्ष असल्यानं एका समाजाची भलामण करताना दुसरे समाज नाराज होऊ नये याची काळजी सगळे नेते घेत आहेत. प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता या विषयावर बोलणं टाळताना दिसतोय किंवा कमीत कमी बोलताना दिसतोय. तीन इंजिनचं सरकार जरांगेंचं मुंबईत येणं टाळण्यासाठी काय पावलं उचलेल याकडे आपलं लक्ष असेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.